प्रवरा फुटवेअर संगमनेर आनंददायी हिवाळा आरोग्यदायी करण्यासाठी आरामदायक शूज चप्पल्स आणि सॅन्डल्स आम्ही आपल्यासाठी घेऊन आलोय ब्रँडेड कंपन्यांचे जेंट्स आणि लेडीज आरामदायक शूज चप्पल्स तसेच सॅन्डल्स अगदी वाजवी दरात स्केचर्स कॅम्पस एब्रॉस लॅन्सर रेडचिप बकारू स्पार्क्स मेडिफिट ऑर्थोकेअर ली कुपर बाटा पॅरेगॉन यांसह नामांकित कंपन्यांचे शूज चप्पल्स आणि सॅन्डल्स आमचा पत्ता प्रवरा फुटवेअर नवीन नगर रोड संगमनेर संपर्क नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस अशा प्रकारची घटना आहे मधुकरराव पिचड हे नाव महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये दलित वंचित आदिवासींचा आवाज म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जायचं एक केवळ राजकारणी म्हणून नाही तर एक समाज सुधारक म्हणून देखील त्यांनी अतिशय चांगलं काम केलं आपल्याला कल्पना आहे की आदिवासी समाजामध्ये शिक्षणाचा प्रसार व्हावा वंचितांमध्ये शिक्षणाचा प्रसार व्हावा याकरता त्यांचं कॉन्ट्रीब्युशन अत्यंत महत्त्वाचं आहे आदिवासींच्या वनजमिनीचा विषय असेल त्यांच्या इतर हक्कांचा विषय असेल याकरता सातत्याने त्यांनी संघर्ष केला आणि विशेषतः मला आठवतं की ज्यावेळी निळवंडे धरणाचं काम हे थांबलेलं होतं त्यावेळी विखे पाटील साहेब यांना मी विनंती केली होती आणि साहेबांसोबत एक आमची बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये साहेबांनी काही समस्या मांडल्या त्या समस्या आम्ही दूर केल्या आणि त्यांनी स्वतः पुढाकार घेऊन जे वीस किलोमीटरचं काम थांबलं होतं ते पूर्ण करून घेतलं त्यामुळे आज निवडण्याचं पाणी शंभर किलोमीटरपर्यंत आमच्या शेतकऱ्यांना मिळतं आहे एवढंच नाही तर सातत्याने त्यांचा आग्रह असायचा की थोर स्वातंत्र्य सेनानी राघोजी भांगरे यांचं नाव हे भंडारदरा जलाशयाला दिलं पाहिजे मागच्या काळात तोही निर्णय आम्ही घेतला अतिशय आनंद त्याच्यावर त्यांनी व्यक्त केला होता अतिशय मितभाषी होते पण उत्तम व्यक्त होते सर्वांशी संबंध ठेवणारे होते आम्ही विविध विषयांचा व्यासंग ज्ञान अतिशय चांगलं होतं कुठलाही विषय मांडत असताना त्या विषयाचा सखोल अभ्यास करून ते विषय मांडायचे त्यामुळे निश्चितपणे महाराष्ट्राच्या राजकारणातलं एक सुसंस्कृत आणि वंचितांचा आवाज असलेलं अशा प्रकारचं व्यक्तिमत्व हे आज आपल्यातनं निघून गेलेलं आहे याचं आम्हाला सर्वांना दुःख आहे मी आमच्या सर्वांच्या वतीनं त्यांना विनम्र श्रद्धांजली अर्पण करतो की की कन्यादान कन्यादान फर्निचर आणि फर्निचर म्हंटल की साईकमल फर्निचर आपल्या बजेट मध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध कपाट शोकेस बेड ड्रेसिंग डायनिंग सोफा सेट या वस्तूंनी परिपूर्ण पॅकेज उपलब्ध याचबरोबर टेबल खुर्ची आराम खुर्ची वॉर्डरोब डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेर मधील सायकमल फर्निचर सायकमल फर्निचर इथं ऑर्डर प्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल आजच भेट द्या सायकमल फर्निचर ला प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते वसंत लॉन्स समोर संगमनेर मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न